स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चला तर आजच्या कथेला सुरुवात करूया. रात्रभर पावसाची सरी येऊन गेलेल्या त्या शांत सकाळी स्नेहलचा डोळा उगाचच लवकर उघडला. खिडकीबाहेरून येणाऱ्या ढगांच्या सावल्याही तिच्या मनासारख्या धूसर वाटत होत्या. ती हळूच उठून स्वयंपाकघरात गेली. नेहमीसारखा डब्बा भरला, चहा ठेवला, जेवण बनवायचंच. पण आतून मात्र मन अगदी कोरडं होतं. अंगणातल्या तुळशीसमोर उभे राहून तिने डोळे मिटले. आज प्रार्थनाही ओठावर आली नाही. केवळ डोळ्यात पाण्याची गाठ होती. पण सासूबाई जाग्या झाल्या की त्यांना काय वाटेल म्हणून गिळून टाकली. सासूबाई मुरकुंडत उठल्या आणि स्नेहलसमोर आल्याच. काय ग, अजून पोळ्या होत नाहीत का? सकाळची कामही सूनच उशिरा करत असते. आमच्या वेळी तर पहाटे उठून शेणाने अंगण लिपायचो आम्ही. स्नेहलने गप्पच राहून डब्यात भाजी वाढली. पण त्या बोलतच राहिल्या. आमच्या मुलाला लग्न करायचं आहे म्हणे, आणि मी बघ कशाशी लग्न लावून दिले, एक मुलीशी की कामवाल्या बायशी. ती गप्पच राहिली, कारण बोललं असतं तर उलटच वळलं असतं. तिला आठवलं लग्नाचे पहिले काही दिवस. किती उत्साह, किती अपेक्षा घेऊन आली होती ती या घरात. पण आता प्रत्येक दिवस एक एक शब्दासारखा टोचणारा बाणच बनून गेला. कधी मुलगा आता खाणं विसरतोय, कधी तुझ्या मायनं काय शिकवलं नसेल. सुरेश म्हणजे तिचा नवरा. तो घरातूनच लवकर निघून जायचा. त्याच्यासोबत शेवटचं मनमोकळं बोलणं केव्हा झालं हे तिलाही आठवत नव्हतं. कधी कधी वाटायचं लग्न ही एक व्यवस्था होती, जिथे तिला बाहेरून आलेली समजून फक्त कामाची यंत्र समजलं गेलं. एक दिवस तिने आईला फोन लावला. आवाजातलं कंप तिच्या आईने लगेचच ओळखलं. स्नेहल म्हणाली, आई, मी चुकले का गं? एवढं का खोटं ठरतंय एखाद्याचे प्रेम आणि त्याग? आई काही क्षण गप्पच होती. मग फक्त एवढंच म्हणाली, बाळा, मौन हे कधी कधी उत्तर नसतं, तर ताकद असते. पण तो मौन स्वतःसाठी नको, तर स्वतःचा आवाज शोध. त्या रात्री ती खिडकीजवळ बसून विचार करत होती. आयुष्य असंच चालायचं का, की तिने स्वतःला हरवून टाकलंय? दुसऱ्या दिवशी तिने ठरवलं, स्वतःचं काहीतरी करायचंच. मनाच्या खोलवर दाबलेल्या चित्रकलेला तिने पुन्हा हातात घेतलं. रात्री सर्व झोपल्यावर ती रंगाशी बोलू लागली. तिच्या डोळ्यातले सगळं पाणी ब्रशमधून उतरून होतं. सुरेशने एकदा विचारले, तू आजकाल उशिरा झोपतेस ना? ती फक्त हसली, मी फक्त स्वतःसाठी वेळ शोधते. त्या हसण्यात एक शून्य होतं, पण आशेचा कणही होता. काही आठवड्यातच तिच्या चित्राचं प्रदर्शन भरलं. अनेक लोकांनी तिच्या कलेची दखल घेतली. तिचा आत्मविश्वास परत येत होता. पण एक दिवस सासूबाईचा आवाज पुन्हा वाढला.
हे काय रोजरोजचे रंगवणं? घराकडं लक्ष नाही आणि हिला चित्रकला सुचते. सुरेशच्या घरात नाव ठेवायचं का? स्नेहलच्या डोळ्यातून पाणी आलं. ती काहीच बोलली नाही. ती आत गेली आणि एक फ्रेम बाहेर घेऊन आली. त्यात तिने रंगवलेली एक स्त्री होती. डोळ्यात आसवं होते, पण चेहऱ्यावर एक समर्पण. ती फ्रेम आईजवळ धरत म्हणाली, ही मी आहे आणि तुमच्यासारख्या कित्येक स्त्रियाही, ज्यांच्या बोलण्यात एक कटुता आहे, पण आत कुठेतरी त्याही एकट्याच असतात. सासूबाई काहीच बोलल्या नाही. त्यांना कदाचित प्रथमच समजलं, स्नेहलचं मौन हे दुर्बलतेचे नव्हे, तर सहनशीलतेचे प्रतीक होतं. दिवस सरत गेले. त्या घरात फारसं काही बदललं नाही, पण स्नेहल मात्र बदलली. आता ती स्वतःसाठी जगायला शिकली होती. ती अजूनही सर्व काम करायची, आदर ठेवायची, पण मनानं कोसळायची नाही. ती घराची सून होती, पण स्वतःचीही एक पूर्ण व्यक्ती होती. आणि त्या व्यक्तिमत्वाला तिने आता मूकतेचं कवच न देता रंगाचं बळ दिलं होतं. स्नेहलचा संसार आता काहीसा स्थिर वाटू लागला होता. तिची चित्रकला, तिचा संयम आणि तिचं मूक अस्तित्व घरभर दरवळू लागलं होतं. सासूबाई अजूनही कधी कधी टोचून बोलायच्या, पण आता त्या शब्दांना स्नेहलने मनावर न घेता रंगात विसर्जित करायला शिकलं होतं. एक दिवस स्नेहलच्या हातात सोन्याच्या बांगड्याचा डब्बा पडला. सासूबाईंच्या जुन्या दागिन्यापैकी काहीतरी असावं. तिने प्रेमानं त्याला झाडून चकाकून पुन्हा त्याच्या कपाटात ठेवायला गेली. तेव्हा सासूबाई तिच्या मागे आल्या. काय गं, माझ्या गोष्टींची फार काळजी घेतेस आता? स्नेहल गोंधळली. काही बोलणार तोपर्यंत सासूबाईंचा स्वर नरम झाला. माझ्या बाई, तुझं मौन मला पूर्वी त्रास द्यायचं, वाटायचं तू फसवतेस, पण आता कळतंय मीच फसले होते. स्वतःच्या रागात, अहंकारात आणि एकटेपणात मी तुला नुसतं ऐकवलं, समजून घेतलंच नाही. स्नेहलच्या डोळ्यात पाणी आलं. एवढ्या वर्षानंतर सासूबाई पहिल्यांदाच माफ कर म्हणत होत्या. त्या दोघी जरा वेळ गप्पच राहिल्या, पण त्या शांततेतही एक संवाद होता शब्दापलीकडचं. नातं उगम पावत होतं. काही महिने पुढे स्नेहल गरोदर होती. घरात एक वेगळीच हलकीची चैतन्याची हवा होती. सासूबाई आता रोज तिला गरम दूध द्यायच्या, वेळेवर जेवण बघायच्या. अगदी तिला पाय धुवून लावणाऱ्या, सतत टोचणाऱ्या सासूबाई आता तिची काळजी घेणाऱ्या आईसारख्या भासत होत्या. एके दिवशी रात्री सासूबाई तिच्या जवळ बसल्या. हळूच तिला म्हणाल्या, जेव्हा तू आई होशील तेव्हा तुला समजेल एखादी बाई मनातल्या भीतीमुळे किती कठोर होऊ शकते. मी तुला ज्या शब्दांनी जखम दिल्या त्या शब्दामध्ये मी आज तुला आशीर्वाद देते. तू माझ्यासारखी सासू होऊ नकोस, तू आईसारखी सून असलीस. आता आई होणं शिक. स्नेहला त्या क्षणी सगळं माफ करावंसं वाटलं, कारण त्या शब्दामागे आता अहंकार नव्हता, फक्त पश्चाताप होता. नातं जरी सासू सुनाचं असलं तरी प्रेमाने ते आई मुलीसारखं होऊ शकतं, जर एकाने संयम आणि दुसऱ्याने स्वीकार केला तर. तुम्हाला ही कथा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि काही चूक झाली असेल तर माफ करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.